हाय सगळ्यांना नमस्कार. ज्ञानेश्वरी बोला. कोंबडच नाही तर कुठलं देव, एकच कोंबडा या, एकच आहे येऊन बघा तुम्ही. श्रावण आजच्या दिवस हाय वाटतं, मला बघावं लागेल. कालच झाली आमुषा म्हणजे काय माहित, शेवटचा सोमवार काल होता. आणि शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. उठल्या उठल्या कोंबडं द्या ना, अंडी द्या. आ श्रावण संपलाय, श्रावण संपलाय का बघा, संपलाय होय, बर.
काय झालं? रानाचं काय झालं?
जा सारखी पुढं त्याला.
बाई का?
चपाती उलत, चपाती उलत.
उलटानो.
आजीला हो की ही ही दी, ही भातवडी दी.
हा तो आता लगेच तू जेवायला चपातीची भाजी.
जा खाली बस, खाली बस, खाली बसून उलत तिला. हा
आणखी मला राडा आवरायचा आहे.
लय डावारती होय. चपाती ध्यान दी. लयच गडबड गडबड चालली. काय केली भाजी?
अगं शेंगदाण्याचं नाही होता.
देऊ का?
हुलगा केलाय भाजून शिजवून, ही डब्यासाठी मोकळा, आणि परत रशीचा करायची, कडानाचा करायचा आहे वाटतं अजून.
हा.
चपात्या लाटायच्या चालल्यात. चपाती ध्यान दे बाळा.
फुकारी.
सगळे गडबड गडबड चालले.
अगं ही नाही बाळा, बारका डबा वाहून त्या त्या ह्याच्यात असल ह्यातच.
आमच्या आत्या गेलेल्या देवाला रात्री आल्या.
अहो, त्यात कुठं मी म्हणते खाली मला सांगते.
तो का त्यात कुठं या. हा रात्री 9 वाजले होते त्यांना यायला. गडबड चालली. आमच्या ज्ञानू लिमगावला खेळायला जायचं. तुम्हाला काल मी म्हणलं होतं, काल पावसामुळं सगळं रद्द झालं, पण आज जायचंय तिला. चपाती उलत बाळा, चपाती उलत.
बघ ज्ञानो, सीझन ह्याच्या ह्याच्या चपाती लाट
चालले नीट खेळा.
तिथे तिला माझी
काय जिंक जिंका, नाहीतर उगं जायचं आणि यायचं माघार नुसतं खेळायला.
की बाया मानतो त्याने.
गेल्याशिवाय गेल्या सरशी काहीतरी कमवा. काय ज्ञानू खेळा येतो ना तुला खो खो पण येतोय?
मग
मी आता काय बघितलं नाही अजून कवा.
इथं काय पोरं आहेत का खेळायला काय?
होय आजीला दे उलताना.
उलटान की मला आणि तुला की बाळा आणि तुला की भांडा आता जेवायला
चला दोघींचं गडबड गडबड चालली, चलू द्या.
नको लगेच बाळा,
बाहेर आज पावसाने वाईच उघडीक दिली आणि लय वारं सुटलंय, पण
लगेच बाळा तुझा डबा घेऊन तर दिवस तर वाईट
वाऱ्याचं काय नादच खोळा. उकर उकर शादवार खडं घे. आणि तसं कुठं नीट नाही ठेवलं, साऱ्या अंगणात, साऱ्या झाडाच्या कडनी, घराच्या कडनी ही त्यांनी सारं खडं खाल्ल्यात. नाहीत खाणलं तरी उकरू उकरू बसते. तो का तिकडे एक बसलं या.
हा हा.
का कसलं वारं सुटलं या. मग आणि तुम्ही म्हणसान काय चाललंय तुमचं, तर मी चालली कपडे धुवायला. उघडीक दिली पावसानं, 2 दिवसाचं कपडे वाळले नव्हते घरात, तशीच आहे. म्हणून आज वारं सुटले, म्हणलं वारं सुटल्यावर धुणं वाऱ्याने पटापटा सुकतं, म्हणून कपडे निर्म्यात घातली आणि म्हणलं धुवाव. गुरांचं हे सगळं आवरलं, गुरु नेऊन बांधली. डॉक्टर यायच्या त्या वासराला द्या म्हणलं, तवर डॉक्टर येस तर कपडे धुवून होते. तिकडे चरायला बांधले ती खाली. टॉक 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 टॉक. पाऊस झाल्यानंतर मग 2 दिवस झाले पाऊस येतो, त्यामुळे खूपच राडा. कपडे घातल्यात भिजाय निर्म्यात. तर चला, बापू कुठं तरी गेलेत. नाही, बापू डॉक्टरांना घेऊन बोलवायला गेलेत, कारण का आमच्या इथं डॉक्टर नाही ना गुरांचा, ती लाकडीला नाही तर गावात जावं लागतं, म्हणून बापू बहुतेक लाकडीला गेलेत. माझ्याकडे डॉक्टरांचा नंबर होता पण तो गेला. मोबाईल बदलल्यावर त्याच्यावर काय घेतलाच नाही. तर असं सगळ्यांना बाय, गुड मॉर्निंग एकदा.